तर आज आपण चाललोय रातांबा काढायला. रातांब्याचं सरबत बनवणार आहे आम्ही आज, पहिल्यांदाच बनवणार आहे. बघूया. आंब्याचे झाड आहे पण काय आहे आंबं लागलेलं नाहीत. इथं नदीच्या बाजूला एक रातांब्याचं झाड आहे, आहेत का बघूया. आपल्याला काय 10-15 असतील बाद झाले. सरबत बनवणार आहे फक्त त्याचा. आणि कोकम बनवायचं होतं पण तेवढं काय रातांबा भेटणार नाहीत. तेवढं भेटलं तरी पण आपण बघूया, कोकम बनवून घेऊया. म्हणजे पावसाळ्यात आपल्याला मच्छीमध्ये टाकायला उपयोगी येईल. काय रे तेजा आहे आपल्यासोबत आज. 4-5 दिवस झाला जसं रोज संध्याकाळी पाऊस येतोय आणि त्यामुळे वातावरण एकदम बिघडते सगळं, गरमी जास्त होते. तर आहेत तर रातांबा तर दिसते ते. तर एवढी रातांबा आम्हाला भेटले आता. हे बघा, जवळजवळ सगळीच काढली म्हणा या झाडाची. इथे एकच झाड आहे, एक पिशवी गावली. चल
जांभूळ गावले, गावठी लागले.
कुठं जांभळाची झाडं नदीला भरपूर आहेत पण काय खाण्याच्या लायकीची नाही. आंबं पण भरपूर आहेत पण आंबं लागले नाही यावर्षी. तर रातांबा आपल्याला पाहिजे तेवढे भेटले ते. जाऊन याचा सरबत बनवायचा आपल्याला. इकडे बाजूला नदी आहे, इकडे वरती सगळं जंगल आहे आणि इकडे व्यवसाय शेती आहे सगळी आजूबाजूला. तर डायरेक्ट आता तुम्हाला घरी भेटतो सरबत बनवताना. इकडं रातांबा फोडायचं काम चालू आहे. थोडं आपण इथं सुकवणार आहे याला मीठ लावून, आणि ह्याचा जरा सरबत बनवून बघूया कसा लागतोय. ही माझी मुलगी आहे, हाय कर. आता यामध्ये आपण साखर भरून घेऊया. पूर्ण साखर भरून घ्यायची अशी आणि हे भरणी ठेवायचं आहे. इकडे दाव भरणी, भरणीत असं ठेवायचं आहे. इकडे दाव.
हे असं साखर भरून घ्यायचं आहे आणि असं भरणीत ठेवायचं. नंतर आपण थोडा वेळ उन्हामध्ये वाळसं घालायचं आहे, म्हणजे उन्हात जरा ठेवायचं, जरा त्याला पाणी सुटणार. तेगड जाव. बस.